मंत्रालयाच्या आगीतून संशयाचा धूर कायम. मंत्रालयाला आग लागली होती की लावली? आगीची सुरुवात नगरविकास विभागातूनच कशी? कुणाच्या भ्रष्टाचाराच्या फाईल्स जळाल्या? त्रेसष्ट हजार की शहाऐंशी हजार, नक्की किती फाईल्स जळाल्या? आगीच्या कित्येक वर्षाआधी फायर ब्रिगेड ऑडिट का झालं नव्हतं? फायर ब्रिगेडच्या गाड्या उशिरा का पोहोचल्या? मंत्रालयाच्या आगीत कुठल्या फाईल जळाल्या? संपूर्ण महाराष्ट्राचा गाडा ज्या इमारतीतून हाकला जातो त्या मंत्रालयाला लागलेल्या आगीनंतर संशयाचा धूर अजूनही कायमच आहे. मंत्रालयाला आग लागली कशी? आगीत कुठल्या प्रकारच्या फाईल जळाल्या? त्यात मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराच्या फाईल्स होत्या का? भ्रष्टाचाराच्या फाईल जाळून पुरावे नष्ट करायचे होते का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आजही अनुत्तरित आहेत. नमस्कार, मी पंकज, Max Maharashtra मध्ये आपलं स्वागत. एकवीस जून दोन हजार बारा हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासात कायम लक्षात राहील, कारण याच दिवशी मुंबईतल्या मंत्रालयाला भीषण आग लागली होती. या आगीत जीवितहानीसोबतच मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसानही झाले होते. दुपारी साधारणतः अडीच वाजल्याच्या सुमारास आदिवासी विभागाच्या कार्यालयाला आग लागली होती. आगीत नेमकं किती नुकसान झालं, किती विभागाच्या फाईल जळाल्या याविषयी सामान्य प्रशासन विभागाला दिलेल्या माहितीत तफावत असल्याने आगीतून निघालेला संशयाचा धूर आणखी गडद झाला. मग सुरू झाल्या चर्चा की आगीत कुठल्या विभागाच्या कोणाच्या फाईल जळाल्या. तत्कालीन आदिवासी विकास मंत्री बबनराव पाचपुते यांच्या कार्यालयात सर्वात आधी आग लागल्याचं सांगितलं गेलं. त्यानंतर ही आग पसरत पसरत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचली. त्यात तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यालयात बारामतीचे व्यावसायिक उमेश पोतेकर आणि महेश गुगळे या दोघांचं एका अज्ञाताचा आगीत होरपळून मृत्यू झाला होता, तर पंधरा जण जखमी झाले होते. महसूल, नगरविकास, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कार्यालयाचे या आगीत सर्वाधिक नुकसान झालं होतं. महसूल आणि नगरविकास हे सर्वार्थानं क्रीम विभाग आहेत. आदर्श घोटाळ्यासह जमीन वाटपाचा फाईल्स, यू एल सी, महसूल खात्याचा महत्त्वाचे फाईल्स, अनेक महत्त्वाच्या समित्यांचे चौकशीचे अहवाल, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या चौकशीचे अहवाल आणि लवासाची फाईल जळाल्यानं शंका वर्तवली जात आहे, जळाल्याची शंका वर्तवली जात आहे. मंत्रालयातील तीन ते सहा असे चारही मजले अगदी जळून नष्ट झाले होते. कागदपत्रांसह संगणकातील डाटा देखील जळून खाक झाला होता. त्यापैकी किती डाटा रिकव्हर झाला हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार, तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री राजेश दर्डा, तत्कालीन मंत्री सचिन आहिर, तत्कालीन आदिवासी विकास मंत्री बबनराव पाचपुते, हर्षवर्धन पाटील, भास्कर जाधव, पतंगराव कदम यांचे कार्यालय जळून खाक झाली होती. मंत्र्यांच्या कार्यालयातील अत्यंत महत्त्वाच्या फाईल्स आगीत नष्ट झाल्या.
मंत्रालयात लागलेल्या आगीबाबत माहिती अधिकार कार्यकर्ते अभय कोलारकर यांनी माहिती मागितली होती. त्यात मंत्रालयातील विविध विभागातील किती फाईल जळाल्या याची माहिती कोलारकर यांनी विचारली होती. पहिल्यांदा दिलेल्या माहितीमध्ये त्रेसष्ट हजारांपेक्षा अधिक फाईल जळाल्याची माहिती देण्यात आली. त्यानंतर कोलारकर यांनी पुन्हा माहितीच्या अधिकाराचा वापर केला. त्यात सामान्य प्रशासनानं उत्तर देत शहाऐंशी हजारापेक्षा अधिक फाईल जळाल्याची माहिती दिली. म्हणजे जानेवारी दोन हजार तेरामध्ये कोलारकर यांच्या पहिल्या माहिती अर्जात आणि ऑक्टोबर दोन हजार तेरामध्ये दिलेल्या दुसऱ्या माहिती अधिकाराच्या अर्जातून मिळालेली माहितीमध्ये तब्बल तेवीस हजार फाईलची तफावत असल्याची माहिती समोर आली. कोट्यावधी रुपयांचा खर्च करून मंत्रालयाचा मेकओव्हर झाला खरा, पण कोणत्या प्रकरणांच्या फाईल्स नष्ट झाल्या हे तेरा वर्षानंतरही अनुत्तरित आहेत. असेच माहितीपूर्ण रंजक व्हिडिओ पाहण्यासाठी Max Maharashtraच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आवर्जून फॉलो सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास इतरांसोबत शेअर करा.